नमस्कार. जानकी समोर खऱ्या सारंगचा चेहरा समोर येताच जानकी सारंगच्या सटासट कानाखाली मारत बोलते, सारंग भाऊजी, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी सगळेजण एकत्र आलो आणि तुम्ही काय केलं? तुम्ही तर आमचा विश्वासघात केलात. सारंग भाऊजी, तुम्हाला हे असं वागून काय मिळालं? त्यावेळेला सारंग बोलतो, जानकी वहिनी, या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस. हे सर्व तुझ्यामुळे झालं जानकी वहिनी, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, कारण तू माझ्या आयुष्याची माती केलीस. तू जर का माझं लग्न त्या ऐश्वर्याशी लावून दिलंच नसतंस तर माझ्या आयुष्यात ती ऐश्वर्या आलीच नसती. मी तिच्यावरती मनापासून प्रेम केलंच नसतं. पण काय झालं शेवटी बघितलंच ना काय झालं ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी मला कळतंय, पण तुम्ही या थराला गेलात. तेव्हा सारंग बोलतो, हो. तेव्हा ऋषिकेश सारंगला फरफटत घरात घेऊन येतो आणि जोरात घरामध्ये ढकलून देतो. तेव्हा सारंग तोंडावर आपटतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऋषिकेश अरे काय चाललंय हे? तेव्हा लगेच आजी बोलते, बघितलंस का सुमित्रा, अगं आता तूच विचार कर, अगं कसा वागतो तो हा ऋषिकेश, का तर याच्या नावावरती सगळी प्रॉपर्टी आहे ना म्हणून. तेव्हा लगेच जानकी बोलते, आजी बस करा, काही गोष्टी जर का तुम्हाला माहिती नसतील ना तर तुम्ही कशाला बोलता हो, आधी गोष्टी तर जाणून घ्या. तेव्हा लगेच आजी बोलते, म्हणजे हे बघ जानकी, तुला वाटत असेल की तू खूपच चुकीचं वागतेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची जानकी, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता पुरे, आता या गोष्टी बाबतीत मला काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, सारंग ऋषिकेशनी तुला असं फरफटत का आणलं, मला याचं उत्तर दे सारंग. तेव्हा सारंग बोलतो, पुरे, आता मला ह्या विषयावरती असं काही बोलायचंच नाहीये. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी सांगा ना, सगळ्यांना कळू देत, ऋषिकेशनी तुम्हाला असं का आणलं? सारंग भाऊजी जोपर्यंत तुम्ही उत्तर देत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बरोबर, आता या गोष्टी अंगाशी आल्यात ना तुझ्या, म्हणून तर तुला आता या गोष्टी इथल्या इथे थांबायला पाहिजेत. अरे लाज कशी वाटत नाही तुला, अरे जरा तरी विचार करायचा ना तू. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, सारंग अरे हे कपडे कोणते घातलेस तू?
तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी आईंना उत्तर द्या, आई काय विचारतायत? तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई अगं काही नाही, तू उगा तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. जानकी वहिनी विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच जानकी बोलते, का विषय इथल्या इथे थांबणार नाही, तर विषयाला आता सुरुवात झालीये आणि मी तरी आता शांत बसणार नाही. तुम्हाला जे काही करायचंय ना ते करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा सारंग भाऊजी, प्रत्येक वेळेला तुम्हाला माफ करत आलोय, तुम्हाला पाठीशी घालत आलोय, पण आता मात्र नाही. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी अगं कोड्यात नको ना बोलूस, जानकी अगं जे काही असेल ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा जानकी बोलते, आई स्पष्टपणे जर का बोलायचं झालं तर ऐका, तुम्हाला आठवतंय आई, मी एकदा अशीच धावत धावत आले होते, आमच्या खिडकीमध्ये एक माणूस उभा होता. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो जानकी मला माहिती आहे, अगं त्याचं काय? तेव्हा जानकी बोलते, तो मास्क मॅन तुम्हाला आठवतंय ना? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं हो, पण त्याचं काय बोलशील का? तेव्हा लगेच जानकी बोलते, तो मास्क मॅन दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा हा सारंगच आहे. हे ऐकताच सुमित्रा बोलते, अगं काय बोलतेस तू, असा कसा काय वागेल सारंग, उगाच सारंगवरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई शांत व्हा, सारंग भाऊजींचा अवतार बघा, त्यांचे कपडे बघा. आई मी केलेल्या मी केलेलं जे वर्णन होतं ना त्या वर्णनांशी अगदी तंतोतंत जुळतंय. आई तुम्हाला नाही का आठवत? तेव्हा मात्र सुमित्रा हादरते. सुमित्रा स्वतःशीच बोलते, बस झालं, आता तर मला या विषयाशी काही एक बोलायचं नाहीये. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई जानकी जे काही सांगते तेच खरं आहे. तेव्हा सौमित्र पण तेच बोलतो. तेव्हा मात्र सगळेजण हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच आजी बोलते, गप्प बस ग, अरे सारंग तुलाच तुझं भलं कळत नाही. अरे त्या ऐश्वर्यासारख्या बाईला तू सोडलंस आणि या जानकीच्या नादाला लागलास, या जानकीवरती विश्वास ठेवला. तुला असं वाटतं ना जानकी म्हणजे तुझी दुसरी आई आहे. बघितलंस आज कसं तुला फरफटत आणलं ते, तेव्हा नाही तुझ्या या दुसऱ्या आईला प्रेम जागावा करावंसं वाटलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, आजी काय बोलताय तुम्ही, मी माझ्या घरावरती असं कोणतंही संकट येऊ देणार नाही. खरं सांगायचं तर आजी सारंग भाऊजी असं का वागले तेच मला कळत नाही. त्यावेळेला सुमित्रा सारंगच्या जवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग अरे काय चाललंय काय तुझं सारंग, अरे तुझ्या मनात तरी काय येतं ना मला तेच कळत नाहीये. अरे सारंग कधीतरी सुधारत जा, कधीतरी. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने ओरडतो आणि बोलतो, बस झालं, आता मला काही ऐकायचं नाही. तेव्हा सुमित्रा त्याच्या सटासट कानाखाली हाणत बोलते, बस झालं, अरे मला लाज वाटते तुझी लाज, असा कसा काय वागू शकतोस तू? अरे किती वेळा तुला पाठीशी घालायचं सारंग, आधी तुझ्या सगळ्या चुका पाठीशी घातल्या, आता मला या गोष्टींचा त्रास होतोय आणि मला या विषयावरती आता काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, बस सारंग, तुझं चुकलं. सारंग, तुझ्यासारख्या मुलाला मी कधीच माफ करणार नाही. आता तू जी काही माती खाल्लीस ना त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंगला सुमित्रा बोलते, आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड आणि परत तुझं थोबाड दाखवू सुद्धा नकोस. तेव्हा मात्र सारंग बोलतो, आई अगं असं काय करतेस? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मला लाज वाटते आज तू माझ्या पोटी जन्म घेतलास. अरे तुला प्रॉपर्टी पाहिजे होती ना तर तू मला सांगायचं होतंस. ऋषिकेशनी एका माझ्या शब्दाखातर तुझ्या नावावरती प्रॉपर्टी केली असती. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, आई नक्कीच केली असती. सारंग जर का मला बोलला असता दादा मला सगळी प्रॉपर्टी पाहिजे तर मी नक्कीच त्याच्या नावावरती प्रॉपर्टी केली असती, पण त्याला हे असं वागायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, बघितलास सारंग तू किती चुकलास ते. तेव्हा लगेच सारंग बोलतो, मला भीक म्हणून काहीच नको आणि मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगचा माज जानकी आणि ऋषिकेशने उतरवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.